आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पोलीस अंमलदारांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तपास करत अट्टल मोटरसायकल चोरटे तिघांना जेरबंद करत त्याच्याकडून दहा लाख चाळीस हजार रुपये किमतीच्या पंधरा मोटरसायकली हस्तगत करण्यात आले. गोपनीय माहितीवरून तिघे मोटरसायकल चोरटे हे चोरीची होंडा कंपनीची युनिकॉर्न मोटरसायकलवरून निलगिरी बाग, छत्रपती संभाजीनगर रोड, पंचवटी, नाशिक परिसरात येणार असल्याची गोपनीय माहिती पोलीस अंमलदार गोरक्ष साबळे, राम बर्डे, विलास चालोस्कर यांना मिळाली. त्यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी सापळा रचत सायम उर्फ देवा मिलिंद गरुड, साहिल आझाद शेख व एक विधी संघर्षित बालक याला ताब्यात घेतले. तसेच चोरलेल्या मोटरसायकली विक्री करण्याकरता दिलेल्या विकास बन्सीलाल कुमावत यास ताब्यात घेतले असून त्यांना मदत करणारा एक विधी संघर्षित बालकही ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून विविध कंपन्यांच्या चौदा दुचाकी मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या असून पुढील कारवाई कामे सरकारवाडा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीमंत, पोलीस उपनिरीक्षक सुदामन सांगळे, पोलीस हवालदार महेश साळुंके, रवींद्र आढाव, उत्तम पवार, देवीदास ठाकरे, रोहिदास लिलके, योगीराज गायकवाड, धनंजय शिंदे, विलास चारोस्कर, गोरक्ष साबळे, राम बर्डे, आप्पा पानवळ, राहुल पानखेडे, नितीन जगताप, जगेश्वर बोरसे, महिला पोलीस हवालदार शर्मिला कोकणी, यनु अनुजा येवले, मनीषा सरोदे, चालक किरण सिरसाट, सुखराम पवार, समाधान पवार आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.